दारूबंदीसाठी आझादच्या रणरागिण्यांचा एल्गार, डोंगरशेवली वासियांचा विश्वास सार्थ करण्याचा निर्धार. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील डोंगरशेवली गावात दारूबंदीच्या मागणीसाठी गावकऱ्यांनी गावात एकत्र येत एल्गार सभा भरवली. आझाद हिंद महिला संघटनेच्या पुढाकारातून भरलेल्या या सभेत महिलांनी रणरागिण्यांसारखा लढाऊ आवाज उठवला. यावेळी बोलताना आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील म्हणाले, गावातील दारूबंदी हीच माझ्या माय बहिणींची खरी इच्छा आहे आणि जोपर्यंत दारूबंदी होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. दारूबंदीसाठी जमलेल्या ग्रामस्थांनी महिलांचा प्रचंड उपस्थितीत ही सभा पार पडली. मद्यधुंद अवस्थेत आलेल्या काही नागरिकांनी सभेला विरोध करण्याचाही प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांनी महिला शक्तीच्या एकीसमोर त्यांना घरचा आहेर मिळाला. याप्रसंगी ग्रामपंचायत सरपंच, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, ग्रामरक्षक दल, ग्रामस्वराज्य समिती, रमाई ब्रिगेड आदी मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी ग्रामसभा आणि ग्रामपंचायतच्या वतीनं दारूबंदीचा ठराव ॲडव्होकेट रोठेंना सुपूर्द करण्यात आला. मागील 4 वर्षांपासून प्रशासनाकडे वारंवार निवेदन देऊनही कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांनी आता दारूबंदी विरोधाचा लढा निर्धार केला आहे. डोंगरशेवलीत दारूबंदीसाठी रणरागिण्यांचा एल्गार, गावकऱ्यांचा निर्धार, आता थांबवणार दारूचा महापूर.